श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Mrs. Pallavi vlogsमध्ये. आणि सर्वांना तुम्हाला माझ्या पुन्हा आज खूप खूप स्वामीमय शुभेच्छा आणि स्वामीच्या कृपेने तुमचा आजचा दिवस हा खूप छान आनंदाचा आणि मजेचा जावो हीच सदिच्छा. आणि आज आहे गुरुवार आणि गुरुवार असल्यामुळे आज आमच्याकडे सकाळी सकाळी नळाला पाणी आलं होतं. नळाला पाणी भरून घेण्यामध्ये करण्यामध्ये मला थोडासा आंघोळ करून यायला जरा उशीर झाला. आणि आंघोळ करून आले आले अगोदर मी तिकडं दूध गरम काय झालेलं आहे माझं, गॅस ओट्याची पूजा करून घेतली. आणि आज गुरुवार असल्यामुळे मला साईडलाच ना इथं झाडाला खूप चाफ्याची फुलं भेटली. मग मी म्हटलं चला आता स्वामींना आपण एक चाफ्याच्या फुलांचा हार बनवूया. हा एक छोटा एक हार बनवलेला आहे मी चाफ्याच्या फुलांचा स्वामींना. आणि हा एक मोठा एक फोटो एक आहे माझ्याकडे, त्या फोटोसाठी हा एक मी हार बनवलेला आहे. चला तर मग आता मी आता अगोदर पूजा करून घेते आणि मग बाकीचे कामं जे आहेत ते माझ्या आता एक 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 होत राहतील. आणि आस्थाची सकाळी 7 वाजता शाळा असते, त्यासाठी त्याच्यासाठी मला डब्बा बनवायचा आहे. मग काय करू म्हणून विचारलं तर आस्था म्हणली मम्मी मला थोडा जिरा राईस बनव, थोडा तेजपत्ता, दालचिनी, मिरे वगैरे टाकून, जिरे टाकून मी तिच्यासाठी जिरा राईस बनवला आहे. तिला असा हलका फुलका नाश्ता लागतो सकाळी डब्याला. आणि मग आल्यानंतर ती भाजीपोळी खाते पुन्हा 12 वाजता शाळेतून आल्यावर. आस्थाचा डब्बा इथं मी आता भरलेला आहे. आणि आस्था इथं मी जे काही बनवलं का ते थोडंसं सकाळी गरमागरम खात असते आणि छान आहे म्हणून मला कमेंट देत आहे. इथं मला साईडला चाफ्याची खूप फुलं मिळालेली आहेत आणि मी इथं स्वामींसाठी एक चाफ्याचा हार बनवत आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही माझी गुरुवारची पूजा ही माझी इथं आता पूर्ण झालेली आहे. आणि आपलं आजचं गुरुवारचं जेवण हे अशा पद्धतीचं आहे. शेवायची खीर बनवलेली आहे, साध्या पोळ्या आहे, शेपूची भाजी आहे, टोमॅटोचं वरण आहे. आणि आम्ही जेवण करून घेतलं आईनं आणि मी. आणि संध्याकाळच्या 4च्या टायमिंगचं मी इथं झाडून घेत आहे. आता जे संध्याकाळच्या टायमाला एक घरं स्वच्छ झाडले केले की आपल्या घरामध्ये आपल्याला प्रसन्न वाटतं. सगळे भांडे एकदाच गोळा करून घेऊन मी भांडे पण घासलेले आहे तिथं. आणि त्यानंतर ओटा, गॅस ओटा वगैरे स्वच्छ करून घेतलेला आहे. आपल्या गृहिणींचे काम हे कधी संपतच नाहीत आहे ना. कितीही कामं केले तरी कामांची मालिका ही आपली चालूच राहते. असं वाटतं की आता काम झालेलं आहे, पण ते काम आपलं कधीच पूर्ण होत नाही. अशा प्रकारे मी दिवसमावळाची भांडे वगैरे स्वच्छ घासून ओटा साफ केला. कपडे आणले वरचे गच्चीवरचे, कपड्याच्या घड्या वगैरे करून घेतल्या.
तर आता संध्याकाळची दिव्याबत्ती वगैरे झालेली आहे आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाचं जर म्हणलं तर आईचा आणि माझा हा गुरुवार आहे. मग आमच्या दोघीसाठी मी साबुदाणा करणार आहे. त्याच्यासाठी थोडेसे शेंगदाणे पण भाजून घेत आहे अगोदर. शेंगदाणे थोडेसे 4-5 दिवसाचे एकदाच मी भाजून ठेवून त्याचे कूट करून ठेवत असते. आणि एकीकडं ह्यांना खिचडी लावलेली आहे. सकाळचा थोडासा स्वयंपाक आहे ह्यांना आणि आता ही खिचडी ह्याच्यामध्ये आता ह्यांचे जेवण होऊन जातं. आणि मुलींना तर म्हणलं तर श्रावणीला आणि आस्थाला हे झटपट साबुदाण्याची खिचडी खूप आवडते. या दोघी ही खिचडी खाणार आहेत आणि थोडीशी ही पण खिचडी साधी आपली तांदळाची खिचडी खाणार आहेत. तर अशा प्रकारे मग आता संध्याकाळचा हा बेत आहे. अशा प्रकारे इथे आपला झटपट साबुदाणा हा तयार आहे. साबुदाणा नेऊन दिला. श्रावणी आणि आस्था ह्या दोघींनी पण एका थोडं जेवण करून घेतलेलं आहे. आणि मी मात्र आता अहो थोडं उशिरा येतात, त्यांचा टाईम उशिरा आहे, त्यांच्यासोबतच मी फराळ करणार आहे. आणि मग असाच होता मग आजचा हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला चॅनलला भेटूया परत अशाच आणखीन एका
लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन ब्लॉगमध्ये.
शुभरात्री सर्वांना.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.